सोशल मीडिया स्टार आणि अभिनेत्री NikkiTamboli सध्या BiggBossMarathi शोमध्ये चर्चेत आहे. बिग बॉसमध्ये दमदार स्पर्धक म्हणून स्वतःची ओळख निर्माण केल्यानंतर निक्कीच्या चाहत्यांच्या संख्येत देखील मोठी वाढ झाली आहे. आता दिवसागणिक निक्कीच्या चाहत्यांच्या संख्येत मोठी वाढ होत आहे. पण एक काळ असा होता जेव्हा निक्की वादाच्या भोवऱ्यात अडकली होती. एका तुरुंगातील कैद्यासोबत अभिनेत्रीचं कनेक्शन असल्याच्या चर्चांनी जोर धरला होता. तुरुंगातून अभिनेत्रीला लाखो रुपये आणि महागड्या भेटवस्तू देखील यायच्या, अशी माहिती देखील समोर आली होती. ज्या कैद्यासोबत निक्कीच्या नावाची चर्चा रंगली होती तो कैदी दुसरा तिसरा कोणी नाही तर आरोपी SukeshChandraSekhar आहे. दोनशे कोटींच्या फसवणुकीचा आरोप असलेल्या सुकेशाचं सिनेविश्वातील अनेक अभिनेत्रींसोबत खासगी संबंध असल्याची माहिती समोर आली होती. ईडीने चौकशी सुरू केल्यानंतर तपासात अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिस आणि नोरा फतेही यांच्यानंतर NikkiTamboli हिचं नाव देखील समोर आलं होतं. रिपोर्टनुसार NikkiTamboli सुकेशला भेटण्यासाठी तिहार जेलमध्ये देखील गेली होती. पिंकी इराणीच्या माध्यमातून निक्की आणि सुकेश यांची भेट झाली होती. मिळालेल्या माहितीनुसार सुकेशाने पिंकी हिला दहा लाख रुपये दिले होते. त्यामधील दीड लाख निक्की हिला द्यायचे होते. त्यानंतर निक्की ही सुकेशला भेटण्यासाठी तुरुंगात गेली. तेव्हा सुकेशने अभिनेत्रीला दोन लाख आणि एक बॅग दिली होती. या प्रकरणी निक्कीची चौकशी देखील करण्यात आली होती. निक्की हिच्याबद्दल सांगायचं झालं तर निक्की सिनेमांमध्ये दिसत नसली तरी सोशल मीडियावर तिच्या चाहत्यांची संख्या फार मोठी आहे. अभिनेत्रीने तेलुगू आणि तमिळ सिनेमांमध्ये काम केलं आहे. शिवाय बिग बॉस आणि खतरो के खिलाडीमध्ये देखील निक्की झळकली आहे. शिवाय अभिनेत्रीने अनेक म्युझिक व्हिडिओमध्ये देखील काम केलं आहे. सोशल मीडियावर चाहत्यांच्या संपर्कात राहण्यासाठी अभिनेत्रीने कायम स्वतःचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत असते.